मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे कोणी लिहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले चरित्र. आतापर्यंत बाबासाहेबांच्या जीवन आणि कार्यासंबंधी शेकडोच नव्हे तर हजारो ग्रंथांचे लिखाण करण्यात आलेले आहे. अनेक भाषांमधून या ग्रंथाचे लिखाण करण्यात आलेले आहे. या विभिन्न ग्रंथामध्ये बाबासाहेबांच्या संबंधी त्यांच्या चरित्र ग्रंथाचे सुद्धा समावेश आहे. परंतु बाबासाहेबांच्या जीवन आणि कार्यासंबंधी त्यांच्यावरील पहिला चरित्र ग्रंथ कोणी लिहिला या संबंधीचाच हा व्हिडिओ. यामधूनच आपणास बाबासाहेबांचा चरित्र ग्रंथ आणि तोही पहिला कोणी लिहिला हे सुद्धा दर्शविण्यात येईल. त्याचप्रमाणे आणखी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रमुख चरित्रकार कोण आहेत त्या संबंधीचा सुद्धा उलगडा करण्यात येईल. तर जाणून घेऊया सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले चरित्र कोणी लिहिले. तानाजी बाळाजी खरावतेकर यांनी लिहिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले चरित्र. तानाजी बाळाजी खरावतेकर यांनी वयाच्या 26व्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले चरित्र आणि त्या चरित्र ग्रंथाचे नाव आहे डॉक्टर आंबेडकर. तानाजी बाळाजी खरावतेकर हे मूळचे रत्नागिरीचे असून नोकरीनिमित्त कराची येथे वास्तव्यास होते. तेव्हा त्यांनी 1946 साली बाबासाहेबांच्या पहिल्या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन केले. हा चरित्र ग्रंथ केवळ 60 पानांचा होता आणि त्यानंतर 5 महिन्यांनी म्हणजेच 5 सप्टेंबर 1946 ला तानाजी बाळाजी खरावतेकर यांचे निधन झाले. म्हणूनच त्यांनी दुसरी आवृत्ती या ग्रंथाची प्रकाशित केल्याचे नमूद नाही. तर दुसरे चरित्रकार आहेत चांगदेव भवानराव खैरमोडे यांनी अगदी बाबासाहेबांच्या सुरुवातीच्या चळवळीपासूनच बाबासाहेबांच्या कार्यासंबंधी चळवळीसंबंधी माहितीचे संकलन केलेले होते. हे खैरमोडे बाबासाहेबांचे सहकारी सुद्धा होते. अनेक चळवळीमध्ये प्रत्यक्ष ते सहभागी झालेले होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संबंधीचा पहिला चरित्र खंड 1952ला प्रकाशित केला. तर पुढे त्यांनी एकूण 12 खंड लिहिलेले आहेत. शेवटचा खंड त्यांनी 1992ला प्रकाशित केला. अशा प्रकारे दुसरे चरित्रकार चांगदेव भवानराव खैरमोडे हे आहेत. तर त्याही नंतर 1951ला 23 ऑक्टोबर 1951ला बाबासाहेबांचे सहकारी भास्करराव जाधव यांच्या माध्यमातून धनंजय कीर यांनी बाबासाहेबांचे इंग्रजी चरित्र लिहिण्यासंबंधीची अनुमती मिळवली आणि त्यांनी 1954ला बाबासाहेबांचे पहिले इंग्रजी चरित्र प्रकाशित केले. त्या इंग्रजी चरित्राचे नाव होते Doctor Ambedkar life and mission. हे चरित्र त्यांनी बाबासाहेबांना दाखविलेले सुद्धा होते. त्यांच्या या चरित्र ग्रंथाबद्दल बाबासाहेबांनी समाधान व्यक्त केल्याचे सुद्धा त्यांनी नमूद केलेले आहे. तर त्याही नंतर पुढे धनंजय कीर यांनी इंग्रजी चरित्र ग्रंथाचे मराठीमध्ये भाषांतर 1966ला प्रकाशित केलेले आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले चरित्र लिहिणारे तानाजी बाळाजी खरावतेकर हे आहेत, तर दुसरे चांगदेव भवानराव खैरमोडे हे आहेत आणि तिसरे चरित्रकार आहेत डॉक्टर धनंजय कीर. आणि त्याही पुढे 1981ला BC Kamble यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्र लिखाणाला सुरुवात करून त्यांनी सुद्धा 1984 ते 1992 या दरम्यान एकूण 24 खंडामध्ये बाबासाहेबांच्या चरित्राचं लिखाण केलेले आहे. अशा प्रकारे बाबासाहेबांच्या चरित्र ग्रंथाचं लिखाण, पहिला चरित्र ग्रंथ तानाजी बाळाजी खरावतेकर, तर दुसरा चांगदेव भवानराव खैरमोडे, तर त्यानंतर धनंजय कीर आणि त्यापुढे BC Kamble यांनी लिहिलेले आहे. याशिवाय आपणास माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने आणि प्रकाशन समिती ही महाराष्ट्र शासनाची समिती नियुक्त करून त्या समितीद्वारे बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेल्या साहित्याचे एकूण 22 खंड प्रकाशित करण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ डॉक्टर बाबासाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला चरित्र ग्रंथ कोणी लिहिला, तसेच अन्य चरित्रकार कोण आहेत या संबंधीचा नमूद केलेला आहे. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर निश्चितपणे आपण इतरांना शेअर करावा आणि अशाच प्रकारची नाविन्यपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आपण हे चॅनल सबस्क्राईब करावे एवढी आपणास विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.